हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Commitment. कमिटमेंटचा मराठीत अर्थ वचनबद्धता, जबाबदारी, बांधिलकी, आश्वासन, एखाद्या कामावरील व्यक्तीवरील निष्ठा, आगाऊ ठरलेली भेट किंवा ठरलेले काम होत आहे. कमिटमेंटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, A strong commitment is required to learn a new language. दुसरा वाक्य आहे, The Prime Minister made a firm commitment to increase spending on health. तिसरा वाक्य आहे, Are you ready to make a long term commitment? चौथा वाक्य आहे, He made a commitment to pay the rent on time.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.